पलूसमधील पोषण आहाराचे गोदाम अधिकाऱ्यांकडून सील, नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे. SANGLI पलूसमध्ये एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत दिलेल्या पोषण आहारात मृत साप सापडल्याच्या प्रकाराची गंभीर दखल घेत बुधवारी प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि चौकशी अहवाल महिला बालकल्याण आयुक्तांकडे पाठवला आहे. तालुक्यात पोषण आहार ठेवलेले गोदाम सील केलेले असून अन्न औषध प्रशासनाने या आहाराचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवले आहेत, अशी माहिती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांनी दिलेली आहे. शासनाकडून एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता तसेच 6 महिने ते 3 वर्ष बालकांना पोषण आहार पुरवला जातो. गेल्या 4 महिन्यांपासून आहारात बदल केलेला आहे. पलूस कृषीनगर अंगणवाडी क्रमांक 116 येथील लाभार्थी सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष याच्यासाठी आहार घरी नेला होता. तो पॅकिंग फोडला असता त्या पिशवीत चक्क लहान आकाराचा मृत अवस्थेतील वाळलेला साप आढळला होता आणि या प्रकरणाची विधिमंडळाच्या अधिवेशनात पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी आवाज उठवला. मुख्यमंत्री eknathshinde यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि या प्रकरणाची गंभीर दखल घेत महिला आणि बालकल्याण उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप यादव यांच्यासह अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी थेट पलूसमध्ये जाऊन चौकशी केली. लाभार्थ्यांकडून माहिती घेतली, घरातील पोषण आहाराची पाहणी केली. त्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तपासणीसाठी नमुने ताब्यात घेतले आणि ते नमुने शासकीय प्रयोगशाळेत पाठवलेले आहेत. पोषण आहारात सापडलेले हे वाळा सापाचे पिल्लू ज्या ठिकाणी फेकले होते ते मिळालेच नाही. अंगणवाडी क्रमांक 116मध्ये शिल्लक असलेला पोषण आहाराचा साठा सील केलेला आहे आणि या प्रकरणाचा प्राथमिक चौकशी अहवाल महिला आणि बालकल्याण विभागाच्या आयुक्तांना पाठवलेला आहे. आहार नमुन्याचा अहवाल प्राप्त होताच पुढील कारवाई होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Palus.